नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये बागेतील इतर कोणतीच भाजी न काढता मी फक्त चवळीच्या शेंगाच काढणार आहे, कारण वेलाला चवळीच्या शेंगा भरपूर आलेल्या आहेत. यातील बऱ्याचशा शेंगा वेळेवर न काढल्यामुळे वेलावरच अशा सुकून गेलेल्या आहेत. मग अशा सुकलेल्या शेंगा भाजीसाठी वापरता येत नाही, तर या शेंगातील दाणे सोलून आपण त्याची आमटी किंवा उसळ करू शकतो. आज मी वेलावर असलेल्या हिरव्या आणि वाळलेल्या दोन्ही प्रकारच्या शेंगा काढून घेणार आहे. चवळीच्या कोवळ्या शेंगा जर आपण सालासहितच खाल्ल्या तर त्या अतिशय चवदार लागतात. चवळीच्या शेंगामध्ये फायबर, विटॅमिन्स आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपले पचन सुधारते. चवळीच्या शेंगा सेवन करणे हृदयासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. चवळीच्या शेंगांच्या सेवनामुळे रक्तदाब व वजन कमी होण्यास मदत होते. आपल्या शरीराचे रक्ताभिसरण सुधारते, त्वचेचा पोत सुधारतो. असे म्हणतात की दुधापेक्षाही 100 पट ताकद मिळवून देणारे चवळी हे कडधान्य आहे. म्हणून चवळी हे कडधान्य शेंगाच्या रूपात किंवा कडधान्याच्या रूपात आपल्या आहारात नेहमी असावे. म्हणून मी आज या हिरव्या शेंगाही काढलेल्या आहेत आणि वाळलेल्या शेंगा त्यातील दाणे काढून सुकवून त्याची उसळ करणार आहे. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.